Hello friends, welcome back to my YouTube channel. तर हे बघा, मयुरीने काय आणलं आज?
एक.
मयुरीने कुत्रं आणलं. कसं आहे हे बहिणी घेऊन आली. कुठं भेटला का तुला?
अगं, तिकडं तुझी गाडी लावतात तिकडं आलता.
खूप क्यूट क्यूट आहे. बिचारे लय गरीब आहे.
ही बघ.
आणि हे पोरीने काय केलं होतं? काय केलं होतं ग तुम्ही? त्याला सोडून आलते तिकडं.
सोडून हे बघा.
ते पाहिलं ना, कुत्रे कसे करत होते काय सीता?
हा त्याला.
त्याला मारून टाकला असतं त्या कुत्र्यांनी. मोठे मोठे कुत्रे त्याला भुकत होते.
हे बा, हे किती क्यूट आहे.
आणि हिने सोडून आली या भवानीने.
दिसायला बघा तिचा फेस किती की भोला,
बाई, माझ मला किती घाम आला आणि तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे.
किती भोला भाला आहे.
हा ग बाई, पंखा लावतो कामाला.
किती भोला भाला आहे ह्यासाठी.
आणि मग सोडलं का बरं? हटकून सोडलं ना. आणि या पागल पोरीने सोडून आली होती.
अजून एक लाईक आणि एक लाईक करून द्या या कुत्र्यासाठी. बाय.
या कुत्र्याचं नाव काय ठेवायचं?
या कुत्र्याचं नाव आहे कृष्णा.
हेट कृष्णा नाही का, बुजो.
मग
बुजो.
बुजो बुजो बोला बुधो अंबाबाई.
हा बुजो. ए गाणं आहे ते देवाचं गाणं, तसं नाही करायचं काय बी येडे.
बुजो आहे, बुजो आहे याचं नाव.
बुजो
इथं बघू शकता, इथं बघू शकता, याचं नाव बुजो आहे.
बुजो.
दिसायला आहे क्यूट, दिसायला आहे खूप क्यूट.
आणि बाई बीसीडी पुरे. आणि सोडून कोण आला?
आणि हिने सोडून आलं होतं ही पोरगी.
दिसायला खूप क्यूट. अरे किती वेळा बोल. हे यांचं घर मोठं आहे आणि हे याचं फॅमिली कुत्र. यांचे हात बघा तुम्ही, त्यांचे हात बघू शकता.
चावत बी नाही, काय नाही, नुसतं भाऊ भाऊ बी नाही करत.
ते नवीन आहे ना अजून, म्हणून त्याला भीती वाटते, घाबरता येते आपल्याना.
पाहुणे करू शकता. हे त्याचं आता नवीन घर आहे. हे आहे मयुरी आणि माझं कुत्र.
माझं आहे, माझं आहे.
दोघांचं पण होऊ शकतं, कारण की ती पण सांभाळायली.
ए मारामारी नाही करायची मयूरी, मारामारी करायची नाही सांगितलं ना तुला.
सोडून कोणी आणला?
ही पोरगी नुसती दादागिरी करते.
हा सगळ्याला मारती ही पोरगी, तर तुम्ही तिच्यापासून लांब राहावा. आणि जेव्हा तिला थोडस गागलं का तर ती नुसती रडून पडती.
अरे.
आणि ही
ए काय ग, हिला गागलं पण नाही, असं रागाने पाहिलं तरी रडते नाही.
येस
डेंजर आहे नाही.
यस काय पट्टा पट्टा मारलं कशी बे.
ती तुम्ही अभ्यास करा, हिच्यावर लालची बनू नका.
ए मयुरी पण अभ्यास करते, मयुरी छान अभ्यास करते माझी.
अभ्यास दिवसभर करा. थोडा अभ्यास करते पण
ही तर बाई भिकारण.
आणि ही नाही करत, ही पण नाही करत.
कुत्र.
थोडा. आणि इझी
हे अभ्यास नाही करत एवढा. मग अशी ह्या दोघी अभ्यास करायला बसल्या होत्या, ह्या दोघी, आणि ह्या अभ्यास नव्हती करत आणि आता बक बक करते.
कारण की ते दोघं इथं होते, मी त्या घरी होते. माझ्या घरी मी अभ्यास करत बसत होते.
थोडस खेळलं, थोडस अभ्यास केला.
आणि कुत्र ना तुम्हाला खूप आवडला असं.
चॅनल लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. नाही, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
Bye, see you.